रामकृष्ण हरी. मी कीर्तनसेवक Umesh Maharaj Shinde, राहणार मुक्काम पोस्ट शिंद, तालुका भोर, जिल्हा पुणे. गेल्या अनेक वर्षापासनं कीर्तन सेवा करत असताना मनस्वी आनंद तर आहेच आहे, पण 18 सप्टेंबर 2020 रोजी कोरोनाचा प्रादुर्भाव असताना देखील आपण भोलावडे या गावामध्ये गुरुकुलची स्थापना केली. ती स्थापना करत असताना खूप संघर्ष करावा लागला किंवा खूप काही अडचणींना फेस करावं लागलं, पण <clears throat> जे आपणासी ठावे ते इतरांना द्यावे, इतरांसी द्यावे, किंवा सेवितो हा रस वाटितो अनेका घ्या रे होऊ नका रानभरी. ज्ञानोबरायांची ओवी आहे, जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देतो. जे आपल्याकडं आहे ते जगाला दिलं पाहिजे. ज्ञान दिल्यानं वाढतं. या सगळे संत वचनं डोळ्यासमोर ठेवून गुरुकुलची स्थापना झाली आणि भाडेतत्वावर आपण गुरुकुल भोलावडे या ठिकाणी सुरू केलं. कोरोनाचा प्रादुर्भाव असताना त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला एक 1.5 महिने एकच विद्यार्थी होता. 1.5 महिन्यानंतर आपल्या गुरुकुलामध्ये 4 विद्यार्थी आले आणि हळूहळू त्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेली. खरं तर गुरुकुल त्या ठिकाणी सुरू असताना भोलावडे ग्रामस्थांना केलेलं जे सहकार्य आहे ते अवर्णनीय आहे. याचं कारण असं की त्या ठिकाणी गुरुकुल आपण दुसऱ्याच्या गावात सुरू केलं आहे, पण तुकोबारायांचं प्रमाण आहे, ज्या गावी करावा वास त्यासी नसावे उदास. कारण ज्या गावात आपण राहतो त्या गावावर कधीही कोणत्या कारणानं उदास होऊ नये, ही आपल्याला असलेली संतांची शिकवण. लोकांचं सहकार्य होतंच, पण हे सगळं पार पाडत असताना खूप काही अडचणी आल्या. मग ती राहण्याची असेल, मुलांच्या रियाजाची असेल, सगळ्याच प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी <clears throat> face करत आज इथपर्यंत आपण आलेलो आहे. गुरुकुल सुरू झाल्यानंतर काही दिवसांचा प्रवास हा एक फार वेगळा होता की आपल्या हक्काचं गुरुकुल कधी होणार आहे, आणि हा विचार सातत्यानं अंतःकरणाला भेडसावत होता की आपली हक्काची वस्तू झाली पाहिजे, मग त्यासाठी आपल्याला जागा पाहिजे. तर भोर या परिसरामध्ये, भोलावडे या परिसरामध्ये आपण सुरू केल्यानंतर म्हणजे मुळातच संकल्प असा होता की आपण आपली जागा तयार करायची आणि त्या जागेमध्ये आपली गुरुकुलची वास्तू बांधायची. जवळपास वर्ष गेलं पण मनासारखी मला जागा मिळाली नाही, प्रशस्त जागा मिळाली नाही. त्यामुळं आपण निर्णय घेतला की आपण शिंद या ठिकाणी आपल्या जन्मभूमी जी आहे त्या जन्मभूमीमध्ये आपण गुरुकुल सुरू करायचं. 14 फेब्रुवारी 2022 साली आपण शिंद या ठिकाणी गुरुकुलचं पायापूजन केलं, भूमिपूजन केलं. आणि तिथपासूनचा प्रवास जवळपास गुरुकुल पूर्ण झाल्यानंतर किंवा पूर्ण होत असताना अनेक जणांना सहकार्य केलं.
खूप जणांना सहकार्य केलं. त्या सहकार्य इतकं केलं, इतकं केलं की त्यांच्यासाठी एक प्रमाण सांगतो मी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई आणि ठेविता हा पायी जीव थोडा. त्यांच्या उपकारातनं मी उतराई होऊ शकत नाही, पण त्यांच्याबद्दल मी नक्कीच कृतज्ञता व्यक्त करू शकतो. खरं तर हे गुरुकुल करत असताना कुटुंबानं दिलेली साथ, ग्रामस्थांना केलेलं सहकार्य आणि सबंध महाराष्ट्रातून लोकांना केलेलं सहकार्य हे मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत कधीच विसरणार नाही. 14 फेब्रुवारी 2022ला केलेल्या कामाची सुरुवात आज 7 नोव्हेंबर 2023 साली ते पूर्णत्वाला गेलं. हा 1.5 वर्षाचा प्रवास करत असताना इथे देखील खूप अडचणी आल्या. काम करत असताना कधी पावसाची निसर्गाची अडचण यायची, कधी काही लोकांची अडचण यायची, पण हे धर्मकार्य आहे. वाढता हा पुण्यधर्म केला. तुकोबाराय म्हणतात पुण्यमय धर्माची आम्ही वाढ केली, पण ते वाढ करत असताना काय करावं लागलं तर संसाराच्या नावे घालून या शून्य. कुठल्याच प्रकारचा बाकीचा विचार न करता आता थांबायचं नाही, आता फक्त लढायचं, हा विचार डोळ्यासमोर ठेवून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम, या तुकोक्तीला, या संत वचनाला न्याय देत काम करत राहिलो. खरं तर समाजातनं उभं राहिलेलं कार्य आहे, धर्मकार्य आहे, हे न थांबणारं कार्य हातात घेतल्यामुळं हे गुरुकुलचं काम आपलं पूर्णत्वाला गेलं. आणि 7 नोव्हेंबर 2023ला गुरुकुल धामचा उद्घाटन सोहळा आणि त्या 7 नोव्हेंबर ही तारीख निश्चित झाली. आणि तारीख निश्चित झाल्यानंतर आपण 5 दिवसाचा भक्ती उत्सव संपन्न केला आणि त्या भक्ती उत्सव संपन्न करत असताना <clears throat> 3 November 2023ला आपल्या गुरुकुलची वास्तुशांती केली. 4 तारखेला आपल्या गुरुकुल धामचा विठोबाचं आगमन झालं, त्या विठोबाची प्राणप्रतिष्ठा झाली. 5 तारखेला कीर्तन झालं, 6 तारखेला कीर्तन झालं आणि 7 तारखेला गुरुवर्य परमपूज्य परमश्रद्धेय व्याकरणाचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांची काल्याची कीर्तन सेवा झाली आणि आपल्या गुरुकुल धामचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. हे सगळं तुम्हा मायबापांच्या कृपा आशीर्वादानं झालेलं आहे, म्हणून सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण
जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण.